तुळशीला दूध अर्पण करण्याचे महत्त्व आणि फायदे. शास्त्रानुसार तुळशीला खूप पवित्र मानले जाते. तुळस घराच्या अंगणात लावणे खूप शुभ मानले जाते. म्हणून आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक घराच्या पुढे किंवा अंगणात तुळशीचे रोप लावले जाते आणि तुळशीची मनोभावे पूजा केली जाते. तुळस ही आपल्या घराला शुभता व पवित्रता तर देतेच, सोबतच तुळस ही आरोग्यदायिनी म्हणूनही ओळखल्या जाते. आपल्या हिंदू धर्मात तुळशीच्या माळेचेही खूप महत्त्व आहे. तसेच ज्या घरात तुळशीला जल अर्पण करून सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो त्या घरात कोणत्याच प्रकारची पीडा, अडचणी, समस्या येत नाही. तसेच अशा ठिकाणी लक्ष्मी नारायणाचा वास सदैव राहतो आणि घरात धनधान्याची, सुख समृद्धीची भरभराट होते. तुळशीच्या रोपाला जल अर्पण करण्यासोबतच दूध अर्पण करण्याचेही खूप महत्त्व आणि फायदे असतात. तुळशीला दूध अर्पण केल्याने काय होते? असे मानले जाते की तुळशीच्या रोपात भगवान विष्णूंचा वास असतो. तुळशीला दूध अर्पण केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. जर तुम्ही तुळशीला दूध अर्पण करत असाल तर ते भगवान विष्णूंना अर्पण केल्यासमान आहे. यामुळे विष्णुदेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. तसेच लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्याची इच्छा असणाऱ्यांनी पाण्यामध्ये थोडेसे दूध मिसळून ते तुळशीला अर्पण करावे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पण रविवारी मात्र चुकूनही तुळशीला जल, दूध अर्पण करू नये किंवा स्पर्श करू नये. तर जाणून घेऊया तुळशीला दूध अर्पण करण्याचे काय काय चमत्कारी फायदे होतात. 1. तुळशीला दूध अर्पण केल्याने घरातील क्लेश दूर होतात. जर तुमच्या कुटुंबात आपसात मतभेद आणि क्लेश असेल तर हा उपाय करावा. यासाठी तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात एक तुळशीचे रोप अवश्य लावावे आणि तुळशीला दूध अर्पण करावे. असे केल्याने घरातील वाद, क्लेश आणि मतभेद दूर होऊन आपसातील प्रेम वाढते. 2. तुळशीला दूध अर्पण केल्याने धनलाभ होतो. जर तुम्ही तुळशीला दूध अर्पण करत असाल तर तुम्हाला निश्चितच धनलाभ होईल. जर तुमची आर्थिक स्थिती ठीक नसेल तर तुम्ही तुळशीला दूध अर्पण केल्याने याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. यामुळे धनाचे मार्ग मोकळे होऊन तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहण्यास मदत मिळते.
3. तुळशीला दूध अर्पण केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. तुळशीला रोज दूध अर्पण केल्याने धनधान्याची बरकत होऊन तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते. तसेच तुमच्या जीवनातील दुःख, कष्ट दूर होतात. 4. तुळशीला दूध अर्पण केल्याने मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला मानसिक त्रास होत असेल किंवा तुमचे मन अशांत असेल तर तुम्हाला हा उपाय आवर्जून केला पाहिजे. यामुळे मन शांत होऊन स्थिर राहण्यास मदत होते. सोबतच मानसिक शांतीचा अनुभव होतो. 5. तुळशीला दूध अर्पण केल्याने बृहस्पती मजबूत होतो. जर तुमचा बृहस्पती कमजोर असेल तर तुमच्या आयुष्यात अनेक संकटे येऊ शकतात, ज्यामुळे मानसिक ताणतणाव वाढून आर्थिक परिस्थिती ढासळण्याची स्थिती येऊ शकते. म्हणून ज्यांचा बृहस्पती कमजोर असेल त्यांनी तुळशीला दूध अवश्य अर्पण करावे. 6. तुळशीला दूध अर्पण केल्याने धार्मिकता वाढते, मन प्रसन्न आणि तणावमुक्त राहते, डोक्यात वाईट विचार येत नाही, सोबतच भगवंतावरची निष्ठा कायम राहते. त्यामुळे आपल्या कोणत्याही कामात यश प्राप्त होऊन आपली कामे मार्गी लागतात. 7. तुळशीला दूध अर्पण केल्याने शारीरिक कष्ट दूर होतात. जर तुम्हाला शारीरिक त्रास असेल किंवा तुम्ही नेहमी शरीराच्या कष्टाने ग्रसित असाल तर तुळशीला दूध अर्पण करावे. शरीराचे रोग, कष्ट दूर होऊन शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहते. 8. तुळशीला नित्यनेमाने जल आणि दूध अर्पण केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात. तसेच मनवांछित फल प्राप्त होऊन आपल्या मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.